महसूल मंत्री तथा नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे कळमेश्वर तालुक्यातील डाढेरा गावात संत्रा उत्पादक शेतकरी तसेच इतर पिकाचे मोठे नुकसान झाले. बावनकुळे यांच्यासोबत बोलताना शेतकऱ्यांनी सरसकट भरपाई मिळावी अशी महसूल मंत्र्यांकडे मागणी केली. तर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानाची पूर्ण भरपाई मिळवून देणार असल्याचे आश्वासनही दिले आहे.
नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि अमरावती जिल्ह्यामध्ये परवा मी तिवसामध्ये शेतकऱ्यांना भेटलो. शेतकरी प्रचंड हवालदिल झाला आहे, हतबल झाला आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहे. शेतकरी टाव फोडतोय कारण प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. राज्यात संपूर्ण राज्य, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कुठलाच भाग सुटला नाही. आणि आपण जर बघितलं तर नुकसान हे पन्नास वर्षात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस या ठिकाणी झाला. आणि मग या पावसाची आता जे काही नुकसान झालं आहे, पहिली प्रायोरिटी काय तर पंचनाम्यातून कोणी शेतकरी सुटू नये. कुणाचे घरं पडले आहेत, कुणाची शेती नुकसान झालं आहे, फळबागात झालं, सोयाबीन गेली, कापूस गेला, भाजीपाला गेला, वांगे गेले, मिरची गेले, सारच गेलं. तर नुकसानचा पंचनामा चार पाच सहा तारखेपर्यंत पूर्ण आकडा येईल. जसं मागच्या वेळी ऑगस्टपर्यंत पंचवीस लाख हेक्टर नुकसान झालं होतं, आता बावीस लाख हेक्टरचा आकडा काल आला आहे, पण हा आकडा अंतिम नाही आहे. पाच सहा तारखेपर्यंत आकडे येतील. त्यानंतर मात्र राज्याची एकंदरीत परिस्थिती, राज्याचे एकंदरीत आकलन, एक दोन प्रोजेक्ट रद्द केले तरी चालेल, पण माननीय मुख्यमंत्री निश्चितपणे आमचे उपमुख्यमंत्री बसून राज्याच्या शेतकऱ्याला दिलासा देतील, राज्याच्या शेतकऱ्याला मदत करतील. आमचं सरकार नेहमीच शेतकऱ्यासोबत राहिलेलं आहे. मागच्या वेळी देवेंद्र फडणवीसजीचं सरकार असताना चौदा ते एकोणीस त्या काळातही अनेक वेळा अशी मदत झाली. याही काळामध्ये शेतकऱ्याच्या डोळ्यातलं अश्रू पुसले जातील, शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू पुसले जातील, याकरता आमचं सरकार त्या ठिकाणी काम करेल.
शेतकऱ्यांची दिवाळी चांगली होईल का? दिवाळीच्या अगोदर ही मदत मिळेल का?
मोठा आकडा आहे, कारण खूप मोठं नुकसान आहे. सरकार लवकरात लवकर जास्तीत जास्त काय मदत करता येईल याचा विचार करेल आणि नक्कीच माननीय देवेंद्र फडणवीसजी हे शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहणारे त्या ठिकाणी आमचे मुख्यमंत्री आहेत. नक्की याचा विचार सरकार करेल.
ओला दुष्काळ जाहीर कर करते का?
ओला दुष्काळाचा अर्थ काही कळत नाही. ओला दुष्काळ म्हणजे सरसकट पंचनामे करणे, सरसकट लोकांची त्या ठिकाणी त्यांच्या शेती त्यांच्या पंचनाम्यामध्ये घेणे, आणि असा ओला दुष्काळ कायदा नाही आहे, म्हणजे असा कुठे असा हे नाही आहे. फक्त शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत मिळावी, कोणी शेतकरी सुटू नये आणि आमच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याचे पंचनामे करताना नियमाचे आडकाठे आणू नये. पंचनामे करताना सर्व शेतकऱ्यांना त्यांनी मदत पंचनामे आले पाहिजे. शेवटी पंचनामे आल्याशिवाय सरकार मदत करत नाही. पंचनाम्यामध्ये चुका होऊ नये, जे आमची जबाबदारी आहे, महसूल खात्याची जबाबदारी आहे, कृषी विभागाची जबाबदारी आहे, ग्रामविकासची जबाबदारी आहे. आम्ही जे सर्वे करतो तो सर्वे चुकू नये याच्यासाठी पहिली जबाबदारी आहे. आणि मी आम्ही ठरवलं आहे की काही करून एकही शेतकरी या नुकसानातून राहून म्हणजे जी काही मदत मिळणार आहे त्यातून सुटू नये याकरता महसूल मंत्री म्हणून जे मी रोज आढावा घेतो आहे राज्याच्या संपूर्ण जिल्हाधिकाऱ्याकडनं, ते नुकसान एकही शेतकरी या नुकसानातून राहू नये ही काळजी आम्ही घेतो आहे.
कर्जमाफीची मांग मोठ्या प्रमाणात होत आहे.
कर्जमाफीबद्दल एक समिती तयार केली आहे. त्या समितीचा निकष एवढाच आहे की काही काही शेतकऱ्यांनी समजा उद्या लेआउट टाकले आणि ॲग्रिकल्चर शेती दाखवली, काही काही शेतीमध्ये फार्म हाऊस आहे, काही काही शेतीमध्ये मोठे मोठे लेआउट पडले आहेत, बंगले झाले आहेत, तर तेवढा भाग सोडून जो पात्र शेतकरी आहे, ज्याला खरंच मदतीची गरज आहे, ज्याला कर्जमाफीची गरज आहे, त्या शेतकऱ्यांचं वेगळं आणि ते शेतकरी वेगळे. कारण ॲक्रोशक झालं, लेआउट टाकले तर त्या ठिकाणी शेती राहू शकत नाही, फार्म हाऊस बनवले तर शेती राहू शकत नाही. असं आपल्याला दोन भाग करावे लागतील आणि पात्र शेतकऱ्यांना आपल्याला पूर्ण कर्जमाफी या ठिकाणी जे आम्ही आश्वासन दिलं आहे ते पुढच्या काळामध्ये होईल.
बावनकर, माझी साडेचार एकरात संत्र्याची बाग आहे आणि परवा जो संत्रा इथे चक्रीवादळ आणि पाऊस झाला तर त्या चक्रीवादळाने माझ्या संत्रा बगीच्यातील लाखो रुपयाचं माझं नुकसान झालं. वीस ते पंचवीस टन माझे संत्रा पडले आणि लाखो रुपयाचं संत्र्याचं माझं नुकसान झालं. तरी माझं शासनाला अशी विनंती आहे की आम्हाला आम्ही संत्रा बागायतदार शेतकरी सर्व पूर्णपणे उद्ध्वस्त झालो, तर आम्हाला जीवन जगण्यासाठी शासनाने भरीव मदत करावी, तात्काळ मदत करावी आणि आम्हाला आमच्याजवळ आता दुसरं काही राहिलं नाही, संत्र्याशिवाय आमच्याजवळ दुसरं काही आहे नाही. आणि लाखो रुपये आम्ही या संत्रा बगीचा तयार करायसाठी आम्ही फळ उभं करायसाठी लावून राहिलो, आमचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. तर ते नुकसान शासनानं आम्हाला भरीव मदत द्यावी आणि शासनाचे जे नियम आहे ते बाजूला सोडून आम्हाला मदत द्यावी आणि आमचं मदतीचा हात देऊन आमचं जीवन थोडंसं सुखी करावं.
दोन दिवसाच्या आधी जो वादळी पाऊस झाला आणि त्यातल्या त्यात इथे चक्रीवादळ आलं. चक्रीवादळामुळे माझे हे जे मजबूत जे झाड आहे हे मजबूत झाडं सुद्धा उन्मळून पडलेले आहे, तुम्ही पाहूनच राहिलेले आहे. तर हे जे फळ खाली पडलेले आहे हे फळ जवळपास नाही काही तर आठ नऊ लाखाचं हे माझं नुकसान आहे. आणि इतकंच नाही, जे झाड जे संत्रा आता झाडावर दिसते आहे हे सुद्धा एकमेकाला घासल्यामुळं एकमेकाला घासल्यामुळे ते डॅमेज झालेले आहे आणि ते डॅमेज झाल्यामुळं आज नाही उद्या ते संत्रा खाली पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच जे आज तुम्हाला माल दिसतोय संत्र्याचा तो माल सुद्धा खाली पडेल.
सरकारकडून काय अपेक्षा आहे आता?
सरकारकडून मला एवढीच अपेक्षा आहे, आज जे माझं हे जे नुकसान दिसून राहिलेलं आहे सगळ्यांना तुमच्या डोळ्यासमोर फिजिकली तुम्ही पाहत आहे, तर हे जवळपास माझं पंचवीस ते तीस लाखाचं नुकसान आहे. तर ती नुकसान भरपाई मला ॲज ए स्पेशल केस म्हणून, विशेष पॅकेज म्हणून मला द्यायला पाहिजे, एवढीच माझी.
किती वर्षाचे हे झाड आहे?
हे झाडं माझे बारा वर्षाचे झाड आहे. हा प्लॉट आणि हा प्लॉट असा मिळून दोन्ही बारा वर्षाचा आहे.
Report Lokvahini media, Nagpur.